2017, 2018, 2020, 2023 आणि आता 2025. गेली काही वर्षे सलग अमेरिकेमध्ये आग लागण्याचे प्रमाण वाढले आहे. याआधी वणवा किंवा इतर काही कारणांमुळे आग लागत असल्याचं म्हटलं जायचं, पण आता सतत लागणाऱ्या या आगीचं संकट हवामान बदलामुळे येत आहे असं जाणकार सांगत आहे. सध्या लॉस एंजेलिसमध्ये लागलेल्या भीषण आगीला नियंत्रित करण्यासाठी गुलाबी रंगाच्या द्रवाचा वापर केला गेला, ज्यामुळे आगीला काही प्रमाणात नियंत्रित करता आलं आहे. जाणून घेऊयात हे पिंक लिक्विड नक्की काय आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. सध्या लॉस एंजेलिसच्या जंगलात लागलेल्या आगीत अनेक निवासी वस्त्या आल्या आहेत आणि यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांची संख्या 24 वर आली आहे. सोबतच अब्जावधी डॉलर्सच्या मालमत्तेचं नुकसानही झालं आहे. अमेरिका या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करताना दिसत आहे. त्यातील एक प्रयत्न म्हणजे अमेरिकेने सध्या लॉस एंजेलिसमध्ये चालू असलेल्या आगीवर विमानातून गुलाबी रंगाच्या द्रवाचा मारा केला. हा गुलाबी रंगाचा द्रव एक फायर रिटार्डंट म्हणजेच असा पदार्थ ज्यामुळे आग लागण्यासाठी किंवा आग वाढण्याची प्रक्रिया मंदावते. यात क्षार आणि खताचं मिश्रण असतं, ज्यात मुख्यतः अमोनियम फॉस्फेट असलेलं द्रावण असतं. आग लागण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. या गुलाबी रंगाच्या द्रवातील रासायनिक मिश्रणामुळे आगीला मिळणारा ऑक्सिजनचा पुरवठा थांबतो. म्हणूनच आग वेगानं पसरू नये यासाठी हा गुलाबी द्रव वापरला जातो. हा द्रव अमोनियम पॉलिफॉस्फेट सारख्या सॉल्ट्स किंवा क्षाराचा बनलेला असल्यामुळे या द्रवाचं पाण्यासारखं सहजपणे बाष्पीभवन होत नाही. या उलट हा द्रव पृष्ठभागावर दीर्घकाळ तसाच राहतो. त्यामुळे ज्या ठिकाणी आग लागली असेल तिथल्या पृष्ठभागाला ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही आणि आगीच्या ज्वाळा कमी होतात. अशा प्रकारे या गुलाबी द्रवामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. या रसायनाला गुलाबी रंग देण्यामागेही विशेष कारण आहे. हा द्रव जेव्हा फवारला जातो तेव्हा अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना कळते की या द्रवाचा वापर करण्यात आला आहे. सोबतच गुलाबी रंग देण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे आग लागलेल्या भागात देखील हा गुलाबी रंग स्पष्टपणे दिसतो, ज्यामुळे लोकांना हे माहीत होतं की कोणता भाग आगीच्या तडाख्यात सापडला आहे. परंतु या द्रवातील रसायनांचा वापर केल्यामुळे माणूस आणि पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे या तंत्रामुळे वाद निर्माण होत आहेत. यात आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.